जंजिरा विद्यामंडळ संचलित सर एस. ए. हायस्कूल व म. ल. दांडेकर कनिष्ठ विद्यालय, मुरुड येथे बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी आमच्या शाळेमध्ये सहशालेय उपक्रमातील पहिला उपक्रम म्हणजे वार्षिक शालेय क्रीडा स्पर्धा उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटनासाठी आम्ही राजपुरीच्या सरपंच, माजी विद्यार्थी सौ सुप्रिया दीपेश गिदी यांना उद्घाटक म्हणून, तर श्री आशिष नरेंद्र हेदुलकर यांना प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित केले होते. नेहमीच कोणत्याही कार्यक्रमासाठी हिरिरीने पुढाकार घेणाऱ्या आमच्या शाळेतील सौ रोटकर मॅडम यांनी या उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचलन खूप छान पद्धतीने केले. व्यासपीठावर उद्घाटक सौ सुप्रिया गिदी मॅडम, प्रमुख पाहुणे श्री आशिष हेदुलकर सर, जंजिरा विद्यामंडळाच्या उपाध्यक्षा श्रीमती जोशी मॅडम, जंजिरा विद्यामंडळाचे सदस्य Shri Pramodji Bhayde sir, Shri Pandurang Arekar sir, Shri Uday Dandekar sir, सौ उत्कर्षा गुंजाळ मॅडम, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष श्री कमलेश साळी सर, कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष महेंद्र पाटील सर, शाळेचे मुख्याध्यापक राणे सर, पर्यवेक्षक BS More sir, माजी शिक्षक श्री मंगेश जगताप सर इत्यादी मान्यवर विराजमान झाले होते. या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्षस्थान आम्हाला नेहमीच प्रेरित करणारे आणि शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणारे जंजिरा विद्यामंडळाचे सदस्य श्री प्रमोदजी भायदे सर यांनी भूषवले. उद्घाटन सोहळ्याची वेळ अगदी 8:30-9 म्हणजे सूर्योदयाची, आणि अशावेळी आमच्या रोटकर मॅडमच्या नजरेला तो हेरला जाणार नाही असं तर होणार नाही ना. आणि मग त्यांनी सहज चार ओळी सूर्यनारायणाला अर्पित केल्या. आकाशात सूर्य हा आला, पांघरून अंगावरी भरजरी शेला, निळ्या याच्या महालाला खांब सोनेरी, मोतियांच्या लावियेल्या आत झालरी, केशराचे घातलेले सडे भुवरी, त्यावरून येई त्याची डौलाने स्वारी, डोंगराच्या आडून हा डोकावे हळू, आणि फुले गुलाबाची लागे उधळू.
उद्घाटन सोहळ्याची सुरुवात मशाल ज्योत पेटवून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाली. ही ज्योत इयत्ता 11वी 12वीचे विद्यार्थी जे जिल्हा लेवलला कबड्डी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेले आहेत त्यांनी क्रीडांगणावरून फिरवून आणली व यासाठी ढोल ताशा वाजवणारे विद्यार्थी इयत्ता 9वी रेडमधील सर्वेश पांचाळ आणि आर्यन भायदे यांनीही छान पद्धतीने वाजवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर आमच्या शाळेतील श्री घुगे सर यांनी इयत्ता 9वी रेड या वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनी घेऊन सर्व उपस्थित मान्यवरांना कवायत संचलनाद्वारे मानवंदना दिली. त्यानंतर उपस्थित प्रमुख पाहुणे श्री आशिष हेदुलकर सर यांचे श्री प्रमोदजी भायदे सरांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
कार्यक्रमाच्या उद्घाटक सौ सुप्रिया गिदी मॅडम यांचेही स्वागत उपाध्यक्षा सौ जोशी मॅडम यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन केले. उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्षपद भूषवणारे श्री प्रमोदजी भायदे सर यांचे स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री राणे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. जंजिरा विद्या मंडळाच्या उपाध्यक्षा श्रीमती जोशी मॅडम यांनी श्री घाटवळ सर यांनी केले. त्याचप्रमाणे जंजिरा विद्यामंडळाचे सदस्य श्री आरेकर सर यांचेही स्वागत घाटवळ सरांनी केले. जंजिरा विद्यामंडळाचे सदस्य श्री उदयजी दांडेकर सर यांचे स्वागत श्री घुगे सर यांनी केले. जंजिरा विद्यामंडळाचे सदस्य सौ उत्कर्षा गुंजाळ मॅडम यांचे स्वागत आमच्या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी रागिनी पावशे हिने केले. त्यानंतर शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष श्री कमलेश साळी सर यांचे स्वागत आमच्या शाळेतील श्री पालशेतकर सर यांनी केले. BS More सरांचे स्वागत शाळेचा प्रतिनिधी मंथन दिवेकर याने केले. यावर्षीचे कार्याध्यक्ष म्हणून विराजमान झालेले श्री महेंद्र पाटील सर यांचे स्वागत मंथन दिवेकर याने केले. शाळेचा GS Manthan Divekar याचेही स्वागत घाटवळ सरांनी केले. विद्यार्थिनी प्रतिनिधी रागिनी पावशे हिचे स्वागत घुगे सरांनी गुलाबपुष्प देऊन केले. जिल्हास्तरावर थाळीफेक या स्पर्धेमध्ये जिने आपला सहभाग नोंदवला ती 10वी येलोमधली विद्यार्थिनी भक्ती चिंदरकर हिचे स्वागत आपल्या कार्यक्रमाच्या उद्घाटक सौ सुप्रिया गिदी मॅडम यांनी केले. त्यानंतर प्रमुख अतिथीच्या हस्ते जिल्हास्तरावरून विभागीय स्तरावर कबड्डीमध्ये कुमार जिग्नेश गायकर याची निवड झाल्याबद्दल त्याचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले गेले. त्यानंतर क्रमशः Ghatwal sir, Sorotkar madam, राणे सर, शाळेचे मुख्याध्यापक तोंडले पाटील सर, सर्व क्रीडा शिक्षक यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन केले गेले. खेळाडू प्रतिनिधी म्हणून एक छोटीशी विद्यार्थिनी व एक छोटा विद्यार्थी यांचेही स्वागत गुलाब पुष्प देऊन केले गेले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री राणे सर यांनी थोडक्यात प्रास्ताविक सांगितले. प्रास्ताविकामध्ये विशेषतः यावर्षीच्या तालुकास्तरीय खेळामध्ये सर एस एच्या विद्यार्थ्यांनी एकूण वैयक्तिक 82 बक्षिसे पटकावली. तसेच जिल्हा लेव्हलला बऱ्याच विद्यार्थ्यांची निवड झाली असे स्पष्ट सांगितले. सर्व मान्यवरांनी व कार्यक्रमाच्या उद्घाटक सुप्रिया गिदी मॅडम यांनी पुष्पहार घालून व श्रीफळ वाढवून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन केले. यानंतर मान्यवरांनी त्यांचे विचार विद्यार्थ्यांसमोर मांडले. सुप्रिया मॅडम यांनी मी याच शाळेची विद्यार्थिनी आहे, मला येथील शिक्षकांनीच घडविले आहे हे ठासून सांगितले. मी याच शाळेत माझी पहिली निवडणूक लढवून GS झाले होते आणि तीच खरी माझी निवडणूक होती असेही सांगितले. मी राजपुरी या गावाची सरपंच असल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गेल्या वर्षी पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम राबवला असेही सांगितले. मी केलेल्या प्रयत्नांमुळे गावात 3 वेळेस बस विद्यार्थ्यांसाठी येते याचाही उल्लेख त्यांनी केला. प्रमुख अतिथी श्री आशिष हेदुलकर सर यांनी खेळाचे महत्त्व सांगितले. त्याचप्रमाणे खेळामुळे आपले आरोग्य चांगले राहते असे सांगून आरोग्यम धनसंपदाम असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. आरेकर सरांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आणि उत्कृष्ट खेळाडूंसाठी काही बक्षीस जाहीर केले. श्रीमती जोशी मॅडम यांनी पाहुण्यांचा आदर्श घ्यावा असे विद्यार्थ्यांना सुचवले व खेळाडूंसाठी बक्षीस जाहीर केले. यानंतर 10वी रेडमधील विद्यार्थिनी सृष्टी भगत हिने सर्व विद्यार्थ्यांना शपथ सांगितली आणि ती सर्व विद्यार्थ्यांनी ग्रहण केली.
घेऊ. तसेच शाळेचा नाव लौकिक करू व पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानू व स्पर्धा पार पाडण्यासाठी सहकार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्घाटन सोहळ्याच्या शेवटी उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष प्रमोदजी भायदे सर यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या व छोटेसे बक्षीसही जाहीर केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री घाटवळ सर यांनी क्रीडा प्रमुख या नात्याने उपस्थित सर्वांचे आभार मानले आणि उद्घाटन सोहळा अध्यक्षांच्या वतीने संपन्न झाला असे जाहीर केले.